सर्व सहकारी बंधू भगिनींनो, रात्र वैऱ्याची आहे आणि प्रत्येक दिवस इथून पुढचा हा तुमच्या माझ्या अस्तित्वाचा प्रश्न सोडवणारा किंवा निर्माण करणारा ठरणार आहे. ज्या पद्धतीने या देशामध्ये RSSच्या विषमतावादी विचाराचं सरकार स्थापन झालं आणि त्यांनी लोकशाहीला खिळखिळे करण्याचं काम सुरू केलं, लोकशाहीची महत्वाची आभूषणं असलेली, महत्वाचा पाया असलेल्या संस्था या नेस्तनाबूत करायला सुरुवात केली, त्या सगळ्या पाहता आता इथून पुढचा काळ ते लोकशाही ही फक्त कागदावर ठेवतील आणि प्रत्यक्षात मात्र जो हुकुमशाहीचा अंमल या ठिकाणी सुरू झालेला आहे तो पूर्णपणाने ते लागू करतील अशी परिस्थिती आहे. आणि जर ही हुकुमशाही या ठिकाणी उखडून फेकायची असेल, पुन्हा एकदा लोकशाही इथे नांदावी अशी व्यवस्था निर्माण करायची असेल, तर प्रत्येक भारतीय नागरिकाला कंबर कसून कामाला लागावं लागेल, स्वतःच्या घरातून बाहेर पडावं लागेल आणि समाजासाठी, देशासाठी, भविष्यासाठी, येणाऱ्या पिढ्यांसाठी म्हणून काही गोष्टींची रिस्क उचलावी लागणार आहे, जोखीम पत्करावी लागणार आहे. ती जोखीम बोलण्याची असेल, ती जोखीम लोकांना शहाणं करण्याची असेल, ती जोखीम रस्त्यात उतरून दोन हात करण्याची असेल, ती जोखीम इथल्या विषमतावादी विचाराच्या सरकारच्या विरोधात दंड थोपटून उभा राहण्याची असेल, ती जोखीम तुमच्या जीवाची सुद्धा असू शकते. ही जोखीम मात्र आज उचलावी लागणार आहे, कारण ज्या ज्या वेळेला अशा पद्धतीचा काळ येतो, अशा पद्धतीची वेळ येते, त्या त्या वेळेला समतेचा विचार मांडणारे महामानव क्रांती करतात, समाजात समता प्रस्थापित करतात आणि प्रतिक्रांतीवाले ती क्रांती उलथवून टाकतात आणि पुन्हा एकदा विषमता प्रस्थापित करतात. मुठभरांचं राज्य, बाकी सगळे गुलाम, बाकी सगळ्यांचं शोषण. आणि हे जर का आता इथून पुढे होऊ द्यायचं नसेल तर आपण आता खडबडून जागं होण्याची वेळ आहे. अबुलभाईंनी अनेक मुद्द्यांचा या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. तुम्हाला जर विसर पडला असेल तर मी आठवण करून देतो, सत्तेत बसलेल्या याच भाजप सरकारने CAA NRC सारखा कायदा या ठिकाणी आणला आणि ते लागू CAA NRC मुळे काय हाल होतात हे आसाममध्ये जाऊन बघा. कॉन्सन्ट्रेशन सेंटरमध्ये हजारो लाखो नागरिक डांबून ठेवलेले आहेत, बायका वेड्या झाल्या. कुटुंबातलं कुठलं माणूस कुठे आहे, कुठल्या जेलात टाकलंय याचा पत्ता नाही आणि कुठेही दाद मागण्याची कसलीच व्यवस्था नाही. आता हे केवळ भाषणाचे मुद्दे राहिलेले नाहीयेत, हे केवळ चुनावी जुमले राहिलेले नाहीयेत, तर हे वास्तव आहे या देशातल्या एका राज्याचं.
दुसरं राज्य तुमचं असू शकतो. उद्या तुम्हाला सांगितलं जाऊ शकतं कागद दाखवा, जर पुरावे नाही तुमच्याकडे तर तुम्हाला आत टाकल्या जाईल. एक उन्मादाची स्थिती या ठिकाणी निर्माण करण्यात आली होती आणि असं दाखवलं होतं की हे सगळे कायदे मुसलमानांच्या विरोधातले आहेत फक्त, आणि इथला बहुसंख्य समाजाला असं वाटतं की मुसलमानांना धडा शिकवा, ती मानसिकता बनवलेली आहे. एकमेव नेते होते या देशातले श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, ज्यांनी इथला हिंदू समाज खडबडून जागा केला की अरे 40% हिंदूंकडे कुठलीच कागद नाहीयेत, जातींची यादी या ठिकाणी दिली, जे भटके विमुक्त आहेत, ओबीसी आहेत, एनटी व्हीजेएनटी, अरे ज्यांच्याकडे साधं रेशन कार्ड नाही, ज्यांच्याकडे मतदान कार्ड नाही, ज्यांचा कुठला एक निश्चित पत्ता नाही, या लोकांनी कुठून आणायची मागची 40, 50, 60 वर्षापूर्वीची कागद? कुठल्या यांच्या नोंदी कुठे होत्या? हे हिंदू नाही आहेत, ते हिंदूच आहेत, पण त्यांनाही देशोधडीला लावण्याचं काम हे सरकार करतंय. त्यावेळेला ज्यावेळेला बाळासाहेबांनी याच्या विरोधात आवाज उठवला आणि या फॅक्ट पुढे आणल्या, त्यावेळेला देशातून एक मोठा आवाज तयार झाला आणि CAA NRCचा जो काही कायद्याचा अंमलबजावणीचा भाग होता तो काही काळासाठी या सरकारला थांबवून ठेवावा लागला. त्यांनी स्थगित केला, मात्र तो रहित पूर्णपणे झालेला नाहीये. आणि आता जर पुन्हा ते सत्तेत बसले तर ते 100% CAA NRC लागू करतील. काही दिवसापूर्वी अमित शहाने ते वक्तव्य सुद्धा केलेलं आहे. मग या देशात जर का धार्मिक ध्रुवीकरणाचे दंगे थांबवायचे असतील, जातीय अस्मितांचे दंगे थांबवायचे असतील, गरीब श्रीमंतामधला भेद मिटवायचा असेल, सामान्य माणसाच्या हाताला रोजगार द्यायचा असेल, त्याला पोटाला पोटभर भाकरी मिळवून द्यायची असेल, लेकरांना चांगलं शिक्षण मिळवून द्यायचं असेल, तर सगळ्यात पहिलं काम हे करावं लागणार आहे की हे जे बसलेत ना दिल्लीत चंगू मंगू, यांना पहिले हाकलावं लागणार आहे. यांना बोऱ्या बिस्तरा गुंडाळून यांना दिल्लीतून हाकलून लावावं लागणार आहे. आणि ते हाकलवून लावायचं असेल, पुन्हा एकदा या देशाला जर का त्याचं वैभव प्राप्त करून द्यायचं असेल आणि लोकशाहीला निर्धोक करायचं असेल तर आंबेडकर या नावाशिवाय दुसरा पर्याय नाहीये. या देशात लोकशाही आणणारे सुद्धा आंबेडकर होते आणि आज ती टिकवण्याची जबाबदारी शिरावर घेऊन रणात उतरणारे सुद्धा आंबेडकरच आहेत. अनेक पक्ष आहेत, अनेक नेते आहेत, अनेक दशक सत्ता भोगलेले पक्ष आहेत. आज तोंड खोलायला कोणाची हिंमत होत नाही. यांच्याकडे शेकड्यानं अर्थतज्ञ पडलेत, मात्र या देशाच्या अर्थव्यवस्थेची काय वाट या मोदी आणि शहाने लावली हे सांगायची यांची हिंमत होत नाही, हे बोलत नाही. अरे पान पानभर कॉलम तुमचे छापून यायचे इंग्रजी वर्तमानपत्रांमध्ये, आता कुठे? का बोलत नाही इथल्या देशाच्या अर्थव्यवस्थेवर? काय वाट लावली? बाळासाहेब आंबेडकर आहेत ज्यांनी हा मुद्दा पुढे आणला की 100 कोटीपेक्षा अधिक ज्यांची संपत्ती आहे असे लाखो कुटुंब हा देश या देशाचं नागरिकत्व सोडून परदेशी चाललेले आहेत. का चाललेत?
काय भीती त्यांना? अरे गरिबाने सोडलं तर एक वेळ समजू शकतं. 100 कोटीपेक्षा जास्त संपत्ती असलेले जर का लाखो लोक, शेकडे हजारातली गोष्ट नाही, लाखो लाखो लोक जर का सोडून जात असतील तर या मोदी शहाने या देशाच्या अर्थव्यवस्थेची काय वाट लावली आहे याची कल्पना तुम्ही करा. केवळ जुमलेबाजी चालू आहे. हजारो कोटींचा खर्च जो तुमच्या माझ्या घामातून सरकारच्या तिजोरीत जातो तो जाहिरातबाजीवरती करतायत. याच्या विरोधात बोलायला सगळ्यांनी पाहिजे होतं, मात्र बोलताना कोण दिसतायत? एक प्रकाश आंबेडकर हे नाव. दर दिवसाला यांचे वाभाडे काढताय कोण तर बाळासाहेब आंबेडकर, पुरावे देताय कोण तर बाळासाहेब आंबेडकर. आर्थिक गोष्टींपासून ते लोकशाहीला अतिशय संवेदनशील असलेल्या महत्वाच्या गोष्टींपर्यंत कोण भूमिका मांडताय? बाळासाहेब आंबेडकर. त्यामुळे जर हा देश वाचवायचा असेल, हे राज्य हे राष्ट्र वाचवायचं असेल, आपलं कुटुंब शाबूत ठेवायचं असेल, लेकरांचं भविष्य जर चांगलं ठेवायचं असेल तर एकजुटीने आणि विश्वासाने ताकदीने बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी उभा राहावं लागणार. दुसरा पर्याय नाहीये, दुसरा पर्याय नाहीये. कारण असे टुपकून इकडे तिकडं तिकडून इकडे उड्या मारणारे माकडं आपण रोज पाहतो. कोणाला उड्या मारतात की नाही? काल जो या पक्षात होता उद्या तो त्या पक्षात जातो, तिकडची सत्ता गेली की परत या पक्षात येतो. आताच एक मोठी कोलांट उडी मारली एकाने, मारली की नाही? नांदेडवरून जे उडाला गाडी डायरेक्ट रेशीम बागेत पडलाय, गेला की नाही? उरलेले कधी जातील त्याचा भरोसा आहे का? पण एकमेव नाव आहे ज्याचं छाती ठोकपणे आपण सांगू शकतो की उभ्या हयातीत कधी भाजप किंवा संघासोबत तडजोड स्वीकारणार नाही, ते एकमेव नाव बाळासाहेब आंबेडकरांचं. आणि म्हणून बाळासाहेब म्हणतात, ज्या भाजपच्या विरोधात आपण दंड थोपटून उभे आहोत, ज्या भाजपची सत्ता खालसा करण्यासाठी आपण या ठिकाणी राजकीय लढाई लढतोय, त्या भाजप सोबत आम्ही कुठल्याही प्रकारे राजकीय समझोता करणार नाही, हे लिहून घ्या. काय चुकलं बाळासाहेबांचं? मतदारांना आश्वस्त करा की भूमिका बाळासाहेबांनी घेतली ती या पक्षांनी सगळ्यांनी स्वीकारली पाहिजे. अनेकांना काळजी आहे, काही लोक मला फोन करून विचारतात, भाऊ काय होतंय, कुठपर्यंत आली बोलणी, युती आघाडी होती की नाही होती, कसं चाललंय? कारण सकाळ संध्याकाळ 24 तास या सत्ताधारी किंवा ज्यांच्याकडे प्रचंड पैसा आहे अशा पक्षांचं दळण दळणाऱ्या वृत्तवाहिन्या, या विकल्या गेलेल्या वृत्तवाहिन्या, विकले गेलेले पत्रकार आणि विकले गेलेले बेरोजगार संपादक यांना आता नवीन रोजगार सापडलेला आहे. वंचितवर सकाळ संध्याकाळ टीका करायची, यांचे घर व्यवस्थित चालतात. मी नावं नाही घेत कोणाचे, तुम्हाला माहिती आहे. आणि हे लोक जनतेत भ्रम पसरवायचं काम करतात, लोकांना अस्वस्थ करतात. लोक फोन करतात, विचारतात काय झालं, काय होतंय.
मी सगळ्यांना एकच सांगतो की अरे, काल परवापर्यंत ज्याची कवडीची किंमत नव्हती, ज्याला राजकारणात कोणी कुत्रा विचारत नव्हतं, अशा शोषित वंचित समाजाला राजकारणाच्या केंद्रबिंदूवर आणून ठेवणारा एकमेव नाव बाळासाहेब आंबेडकर. ही बाळासाहेब आंबेडकरांच्या राजकारणाची ताकद आहे, ही बाळासाहेबांच्या धोरणीपणाची ताकद आहे, दूरदृष्टीची ताकद आहे. मग ज्याने आपल्याला कुठेच नव्हतो, आपण कशातच नव्हतो, कुठल्याच राजकीय चर्चामध्ये आपण खिचगिनतीत नव्हतो, अशा वंचित शोषित समाजाला जर का राजकारणाचा केंद्रबिंदू बनवण्याची ताकद बाळासाहेब ठेवतात, तर आपल्याला सत्तेत नेऊन बसवायची सुद्धा ताकद बाळासाहेबच ठेवतात. त्यामुळे बाळासाहेबांच्या राजकारणावर, बाळासाहेबांच्या धोरणावर विश्वास ठेवून आपण पुढे गेलं पाहिजे. या सकाळ संध्याकाळ 24 तास ज्या उद्योगपतींच्या बटीक झालेल्या वाहिन्या आहेत यांच्यावर विश्वास ठेवता आपण कामा नये. बाळासाहेबांचं पेज असेल, पक्षाचं पेज असेल, आमच्या प्रवक्त्यांचं पेज असेल, या सोशल मीडियावरती जी माहिती येते तीच माहिती आपण खरी समजली पाहिजे. नाही तर आहेच बातम्या, 27 जागा मागितल्या, 17 जागा मागितल्या. अरे काय खिरापत आहे की येड्या? आम्ही सांगतोय ना अधिकृत, आजपर्यंत एकही जागा नाही मागितलेली आम्ही. आम्ही म्हणतोय जनतेच्या प्रश्नावर काय भूमिका घेणार आहात आधी ते बोला. गरीब मराठ्यांना वर्षानुवर्ष देशोधडीला लावलं, त्यांचं आंदोलन घेऊन मनोज जरांगे जर पुढे जात असेल, एक गरीब मराठा समाजाचं नेतृत्व पुढे येत असेल, आम्ही म्हणतो काय भूमिका आहे सांगा. ज्याची वर्षानुवर्ष केवळ मतं घेतली आणि त्याला कुठेच पुढे येऊ दिलं नाही, त्या ओबीसी समाजाचं सामाजिक आणि राजकीय जागृतीकरण बाळासाहेबांनी केलंय. आज तो जागा झालाय, त्याला पुन्हा झोपवायचं नसेल तर त्याला प्रतिनिधित्व द्या. 15 जागा ओबीसीच्या असायला पाहिजे हे बाळासाहेब सांगतात. काय चुकलं? ज्या मुस्लिम समुदायाला आज कोणी वाली राहिलेला नाही, त्यांच्याबद्दल कोणी बोलत नाही, वर्षानुवर्ष ज्यांचे मतं घेऊन ही सगळी सत्ता स्थापन करत होते ते पक्ष आज मूक घेऊन गप बसलेले आहे. त्यातला 3 मुस्लिमांना या ठिकाणी उमेदवारी द्या हे बाळासाहेब बोलले. काय चुकलं? काय चुकलं सांगा. आणि ज्या भाजपच्या विरोधात आपण लढतोय त्या भाजप सोबत निवडणुकीच्या आधी किंवा नंतर आम्ही कुठल्याच प्रकारे युती करणार नाही हे लिहून द्या. हे जर बाळासाहेब म्हणत असेल तर काय चुकलं? कुठली गोष्ट चुकीची आहे यातली? मात्र हे बोंबा बोंब फनान बोंबा, आंबेडकरांनी अटी घातल्या, आंबेडकरांच्या अटींमुळे गोंधळ झाला, हे झालं ते झालं. अरे अटी नाही रे राजा, प्रस्ताव म्हणतात त्याला, प्रस्ताव. काय म्हणतात? प्रस्ताव. हे असं झालं तर तसं, तसं नाही तर असं, असं नाही. हा प्रस्ताव आहे की आपण जर चार पक्ष एकत्र असे जात असू सोबत तर हे केलं पाहिजे, जनतेला आश्वस्त केलं पाहिजे. आपण बसूयात, चर्चा करूयात. अरे ही सामोपचाराची भाषा आहे आमची, या पद्धतीने आम्ही जातोय. तुम्ही ज्या वेळेला म्हणत होतात इंडिया निमंत्रण द्यायला ती काय सत्यनारायणाची पूजा आहे का, असा जाहीर अपमान आमचा करत होता. त्यावेळेला आम्ही म्हणत होतो की इंडिया अलायन्स असेल किंवा महाविकास आघाडी असेल, आम्ही त्यात यायला तयार आहोत, कारण आम्हाला चंगू मंगूला हाकलायचंय, हे भाजपचं हे विषमतावादी RSSचं सरकार आम्हाला हाकलायचंय, म्हणून आपण एकत्र आलं पाहिजे ही भूमिका आम्ही घेतली. अनेक अपमान पचवून आम्ही ठामपणे उभा आहोत. का उभा आहोत? का आम्हाला या शोषित वंचितांचं राजकारण पुढे न्यायचंय, या देशाचं वाटोळं होण्यापासून वाचवायचंय. मात्र आमच्याच विरोधात फेक न्यूज, आमचीच बदनामी, हे सगळं सुरू आहे. हे वाढेल. मी हे का सांगतोय या मंचावरून, तर हे आता वाढेल, याची ती वाढवली जाईल, याची फ्रिक्वेन्सी वाढवली जाईल. कोणीतरी एखादा डॉक्टर परदेशात बसतो, तो तिकडून पोल घेतो, कोणीतरी इथं बसतो, तो म्हणतो अरे असं झालं, ही अंदर की बात, ती अंदर की बात, काही माहिती नसतं यांना, गैबान्यांना काही माहिती नसतं. जे तिकडचे यांच्या आका सांगतात असं म्हणा, तसे हे सुरू होतात. त्यामुळं इथून पुढे जे बाळासाहेब सांगतील, जे रेखाताई सांगतील, तोच अंतिम शब्द असेल आपल्यासाठी, तीच आपली भूमिका असणार आहे. येड्या गबळ्याने काय सांगितलं त्याच्याकडे आपण लक्ष द्यायचं नाही, त्यांना बोंबा मारू द्या. आणि आमचा हा ठाम विश्वास आहे की आम्हाला गावकुसाच्या बाहेर फेकलेलं होतं, बाबासाहेबांनी आम्हाला गावकुसाच्या आत आणून बसवलं. बाळासाहेबांनी सुद्धा राजकीय दृष्ट्या आम्ही गावकुसाच्या बाहेर फेकलेलो होतो. या लोकशाहीत आम्हाला कुठली लोकशाहीची एक साधी काडीचा सुद्धा स्पर्श होत नव्हता. बाळासाहेबांनी आम्हाला पुन्हा या लोकशाहीच्या रिंगणात आत आणून बसवलेलं आहे. त्यामुळे बाळासाहेब म्हणतील तसंच, कसं बाळासाहेब म्हणतील तसं, आणि तीच भूमिका आमची असणार आहे. वंचित बहुजन समाज हा बाळासाहेबांच्या शब्दावर मतदान करणार आहे, हे या इथल्या प्रस्थापित पक्षांना माहिती आहे, म्हणून हे मागे लागलेले आहे. पण यांच्या कुठल्याही आता चुकीच्या गोष्टीमध्ये इथला मतदार, इथला वंचित बहुजन अडकणार नाहीये. आम्ही ठाम आणि स्पष्टपणे सांगतोय, पुन्हा एकदा सांगतोय, पक्षाचा जबाबदार पदाधिकारी म्हणून सांगतोय की होय, आम्हाला भाजपला सत्तेतून हकलायचंय म्हणून ही लढाई आम्ही या ठिकाणी राजकीय लढाई लढतोय. आम्हाला RSS ला सत्तेतून हकलवायचंय म्हणून ही राजकीय आम्ही लढाई लढतोय. पण एक मात्र खरं आहे की या शोषित वंचित बहुजन समाजाला प्रतिनिधित्व सुद्धा मिळवून द्यायचंय म्हणून सुद्धा आम्ही ही राजकीय लढाई लढतोय. या सगळ्या गोष्टी होतील, मात्र व्यवस्थित पद्धतीने होतील. तुम्ही म्हणाल हात तुकडा आणि घ्या आणि पळा, तर ते गेले दिवस, ते विसरा, आता ते होत नाही इकडं, तसं चालत नाही बापू. इथं वेगळं आहे, इथं आंबेडकर आहे आणि आंबेडकर हे सगळ्यांना समसमान न्याय देत असतात. ज्या देशामध्ये लोकशाही ज्या आंबेडकरांनी आणलेली आहे ते टिकवण्याचं काम सुद्धा त्यांचे नातू दुसरे आंबेडकर करतायत. ही सगळी जनता बाबासाहेबांच्या नावाने या ठिकाणी देशात वावरते आणि बाळासाहेबांच्या विश्वासावर आम्ही राजकारण करतोय. हे या ठिकाणी या सगळ्या प्रस्थापित पक्षांना मी सांगतो आणि आपला वेळ घेतला. आपण सगळेजण पक्षासोबत एकनिष्ठ राहाल, ठामपणे ही निवडणूक आपण लढू आणि 100% जिंकू हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम.
खूप छान, खूप छान सरांनी. Hello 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 hello. खूप छान सरांनी विषय मांडला, खूप छान. महाराष्ट्राचे युवाचे अध्यक्ष निलेश विश्वकर्मा साहेब, मी त्यांना मंचकावर आमंत्रित करतो की त्यांनी त्यांचे विचार मांडावे.
या मुलुंड शहराच्या तसेच आमच्या महाराष्ट्राच्या अध्यक्ष आदरणीय रेखाताई ठाकूर, ज्यांचं नुकतं विस्तृत असं मार्गदर्शन आपल्या सर्वांना झालं, असे आमचे प्रवक्ते सिद्धार्थजी मोकळे, या मुंबईचे तळपदार आमचे अध्यक्ष अबुलभाई, मंचावर उपस्थित मुंबईचे आमचे अध्यक्ष सुनीताताई, मंचावर उपस्थित युवाचे अध्यक्ष परमेश्वर रणशूर, सागर गवई, जिल्हाध्यक्ष विश्वाजी सरदार, चेतन अहिरे, राहुल जाधव, प्रदीप शिरसाट, ऋषिकेश नागरे, दोन्ही जिल्हाध्यक्ष. कालपासून अनेक विषय तुमच्या समोर मांडण्यात येत आहेत. सिद्धार्थजी त्यात फार विस्तृत तुम्हाला माहिती दिलेली आहे. या 2024 ज्या सुरू झालं, सर्व पहिली सभा अमरावतीतून सुरू झाली विदर्भातून, मग त्यानंतर पाठोपाठ संपूर्ण महाराष्ट्रात या सभा झाल्या. ज्या सभा होत होत्या, रामटेक असेल, साकोली असेल, आदिवासी भागात असतील, अनेक म्हणजे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ही सभा झाली. मराठवाडा असेल, विदर्भ असेल, पश्चिम विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल. आणि मला क्यू आली का जे दोन दोन तीन तीन टर्म आमदार आहेत, खासदार आहेत, त्यांच्या मनात हे प्रश्न असतात, एवढी मोठी सभा कशी होऊ शकते, एवढ्या मोठ्या सभेचं नियोजन कसं होऊ शकते? तुम्हाला अजून बघितलंच नाही मित्रांनो. या वंचित आघाडीची खरी ताकद तुम्ही या लोकसभेत तुम्ही बघणार आहात. तुमचा हा मागासलेपणा आहे की तुम्हाला वाटते की वंचित आघाडीचा एवढा भव्य दिव्य स्टेज लागूच करू शकते, वंचित आघाडीचा एवढा भव्य दिव्य जनता येऊच कशी शकते? हा विश्वास महाराष्ट्राच्या जनतेने सध्या बाळासाहेब आंबेडकर टाकलेला आहे. पुण्यात असो की थेट विदर्भाच्या एखाद्या गरीब जिल्ह्यात असो, एवढ्या मोठ्या प्रमाणात जर लोक येतात तर याच्यासाठी का त्यांच्याकडे कोणाच नेत्याकडे ब्ल्यू प्रिंट नाही, आमच्या नेत्याकडे ती ब्ल्यू प्रिंट महाराष्ट्राची तयार आहे. आज काय परिस्थिती आहे मुंबईत? अत्यंत महत्वाची जी गोष्ट लागते तो भाजीपाला आहे, रोजचं दूध आहे, ज्या गोष्टी अत्यंत भाव वाढलेले आहेत त्या.
सध्या बाळासाहेब आंबेडकरमध्ये केलं पाहिजे. तरुणांना कोणतं स्किल? सरकार जाऊ द्या, वंचित आघाडी सरकार जाऊ द्या, वंचित आघाडी येऊ द्या. म्हणून या लोकसभेत मोठ्या प्रमाणात माझी सर्वांना विनंती आहे. या संपूर्ण महाराष्ट्रात फिरत असताना एक महत्वाची गोष्ट लक्षात आली ती की सर्वात जास्त तरुण या महाराष्ट्रात कोणत्या पक्षाकडे कार्यकर्ते असतील तिथे आपल्या वंचित बहुजन आघाडीमध्ये आहे. ज्या तरुणांमध्ये जो जोश आहे, जेवढ्या तरुणांनी आज इथे सेल्फी बाळासोबत काढली, फोटो काढली, त्या सर्व तरुणांना माझं आव्हान आहे, मित्रांनो, ही लढाई तुमच्या भविष्य. तीन कलाकार बोलतील, त्यांना असं वाटतं की ते होईल, पण खऱ्या अर्थानं आज एवढ्या मोठ्या ज्या सभा होतात त्याची साधी बातमी सुद्धा लागत नाही. ही जबाबदारी कोणाची आहे? तुमची आहे. तर तुम्हाला कुठेतरी जागरूक राहायला पाहिजे. हा अत्यंत महत्वाचा कुशल काळ आहे. आपल्या सभा ज्या झालेल्या आहेत त्याच्यानंतरचा मेसेज आपल्याला दिला गेला पाहिजे. याच्या पुढच्या काळात निश्चितच वंचित बहुजन आघाडीचे एक चित्र महाराष्ट्राच्या तमाम जनतेसाठी आपण उभं करतोय याची ग्वाही मी तुम्हाला देतो. मोठ्या संख्येनं आपण आलात, हा विश्वास निश्चित मताच्या स्वरूपात रूपांतर होईल. इथं जेवढी लोक आलेले आहेत त्यांना शेवटची एकच विनंती करतो की आपण निश्चय करायचा आहे की रोज नवीन 5 लोकांना आपल्याला भेटायचं आहे. करणार की नाही? तुमची तयारी आहे? रोज 5 नवीन लोकांना भेटायचं आहे. वंचित बहुजन आघाडी काय आहे, तुमच्यासाठी काय करणार आहे, कशा पद्धतीने आपण पुढे जाऊ हे सांगितले गेलं पाहिजे. वंचित आघाडीच्या सरकारमध्ये आलं तर जेवढे टेम्पररी कर्मचारी आहेत, जेवढे तरुण आज वंचन येत आहे, माझी EMD कशी भरल्या जाईल, माझं घर कसं चालवलं जाईल, माझं लग्न कसं होणार, त्या सर्वांच्या समस्येचा तोडगा फक्त वंचित आघाडीकडे आहे. तुम्ही हे जाऊन सांगितलं पाहिजे की वंचित बहुजन आघाडीला मतदान करा, तुम्हाला पूर्ण करण्याचं काम वंचित बहुजन आघाडी करेल. अनेक मुद्दे तुमच्या पुढे त्या काळात घेऊन येऊ. आज इथं बोलायला जो मान सन्मान झाला म्हणून त्याचा आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
एक महत्वाची सूचना द्यायची राहून गेली की ही लढाई आपण काही टाटा, बिर्ला, अंबानी यांच्या पैशावर लढत नाही, कारण आपण त्यांच्यासाठी राजकारण करत नाही. ही वंचित शोषितांची लढाई आपल्या घामाच्या कष्टाच्या पैशाने आपला पक्ष चालतो. त्यामुळे सर्वांना विनम्र आवाहन आहे, vbabharat.org या वेबसाईटवर जाऊन देणगीवरती क्लिक करा आणि आपल्याला जमेल तितकी, आम्ही असं धरलंय की 14 एप्रिल निमित्त 14/4 144 पासून सुरुवात करा, तिथून पुढे जमेल तितका मोठा आकडा आपला यथाशक्ती हा पक्षाला डोनेट करा. जास्तीत जास्त प्रमाणात आता आपलं क्राऊड फंडिंग उभं राहिलं पाहिजे, जेणेकरून आपल्या उमेदवारांच्या प्रचारासाठी पक्षाकडे निधी येईल. सर्वांना पुन्हा एकदा विनंती, vbabharat.org आणि पक्षाच्या फेसबुक पेजवर गेला तर QR code आहे तिथे, तो QR code scan करून तुम्ही देऊ शकता.
मुलं काही ठिकाणी QR code घेऊन फिरतायत, तो QR code तिकडे याच्यावर स्क्रीनवर पण दाखवलेला आहे, मागच्या स्क्रीनवर आहे. त्या QR कोडला तुम्ही मोबाईलने कुठल्याही ॲपने स्कॅन करा आणि त्या ठिकाणी तुम्ही पैसे भरा, ते थेट पक्षाच्या बँकेच्या खात्यात जमा होतात. त्यामुळं सर्वांना पुन्हा एकदा विनंती आहे की भरभरून या ठिकाणी आपण पक्षाला सहयोग करायचा आहे. धन्यवाद. जय भीम.
यापुढे महाराष्ट्राच्या अध्यक्षा रेखाताई ठाकूर ह्या मंचकावरती आपले विचार मांडतील. मी ताईंना बोलवतो. जोरदार टाळ्याच्या गजरामध्ये ताईंचं स्वागत झालं पाहिजे. वंचित बहुजन आघाडीचा.
मुलुंडमध्ये होत असलेल्या या लोकशाही गौरव सभेसाठी मंचावर उपस्थित आदरणीय नेते बाळासाहेब आंबेडकर, प्रदेशचे उपाध्यक्ष आणि मुख्य प्रवक्ते सिद्धार्थ मोकले, वंचित बहुजन युवा आघाडीचे अध्यक्ष निलेशजी विश्वकर्मा, मुंबईचे अध्यक्ष अबुल हसन खान, मुंबईच्या महिला आघाडीच्या अध्यक्ष सुनीताताई गायकवाड, युवा आघाडीचे अध्यक्ष परमेश्वर रणशूर, मंचावर उपस्थित वंचित.